आमदारकीला उभारले, दुर्दैवानं आमदार झाले ह्या बाबाच्या कृपेमुळे. अशोक भाऊ जगदाळेची कृपा म्हणून राणा या ठिकाणी आमदार आहेत. चव्हाण साहेब शंभर टक्के आमदार होते. मताची विभागणी झाल्यामुळं ह्यांना लाटरी लागल्या. राणा साहेब, तुळजापूरची जनता लई हुशार आहे. तुमच्यासारख्या पापी माणसाला त्यांनी सरळ देणार नाही. दुर्दैवानं तुम्ही झालात, भविष्यात ती तुम्ही स्वप्न सुद्धा बघू नका. पाटील, तुम्ही आमदार होऊन पाच वर्षामध्ये झिरो काम केलात आमच्या तालुक्यासाठी. आणि आमचा अशोक भाऊ जगदाळे कुठलंही लोकशाहीचं पद नसताना या तालुक्याच्या, या जिल्ह्याच्या गोरगरिबांच्या हजारो लग्न मिळवले. तुम्ही एका तरी लग्नाला एखाद्या पाच दहा हजार रुपये गिनती दिलात का? ही सुद्धा जागा तुम्ही त्यांना दाखवून द्यावी.
एक वेळा आहे ना, भारतीय जनता पक्षाचं जे काय सरकार आहे त्यांचं काही क्षणासाठी तरी मला कधी कधी अभिनंदन करावं असं वाटतं. त्याचं कारण असं आहे की आमचा राष्ट्रवादी पक्ष एकदम साफ झाला, एकदम दहाच्या दहा सगळेच्या सगळे निघून गेले, सगळा गाळ निघून गेला. कशासाठी गेले, काय लपवण्यासाठी, काय कमवलेले पैसे लपवण्यासाठी कशाचे गेले, सगळं जनता चांगल्या चांगले सगळे शेतकरी जाणतात. त्यानिमित्ताने आता उरलेले सर्व स्वच्छ राहिले, जे काय डागे होते निघून गेले. त्याच्यासाठी भाजपला मी धन्यवाद देतो की बाबा कमीत कमी आमचा पक्ष तरी साफ केला. तर हजार कोटीचं कर्ज माफ करणारे शरद पवार साहेब, दुसऱ्या बाजूला मोदी ज्यांनी दीड लाख कोटी मोठमोठ्या या अडाणी अंबानी यांचं कर्ज माफ केलं, तेवढ्यात शेतकऱ्याचं केलं असतं तर चार वेळा सत्तर हजार प्रमाणे दोन तीन वेळा कर्ज माफी झाली असती. एका घरामध्ये पाटील कुटुंबातले घराणेशाही जी माझा शेतकरी कधी मान्य करणार नाही. खासदारकी नवऱ्याला पाहिजे, बायकोला खासदारकी पाहिजे, नवऱ्याला आमदारकी पाहिजे, पोराला जिल्हा परिषद पाहिजे, सगळं तुमच्या घरात पाहिजे. आणि आम्ही सगळे शेतकऱ्यांची मुलं, इतर सगळा तालुका फक्त सतरांच्या उचलायचा. हे किती दिवस आपण खपून घेणार आहोत? आपण ह्याच्या विरोधात कधी उभारणार आहोत? का आमची पोरं बाहेर येऊ शकत नाहीत का? आमच्या पोरामध्ये लायकी नाही आहे का काय होण्याची? पवार साहेब वयाच्या चौऱ्याऐंशी वर्षी दिवसातून तीन तीन सभा घेतात. या बेचाळीस डिग्रीमध्ये एवढ्या रखरखत्या उन्हामध्ये परवा तुळजापूरला आले होते. मी घ्यायला सोडायला होतो, बरोबरच होतो पूर्ण दोन्ही एकी दिवस. मी आल्या आल्या म्हटले शेतकऱ्यांचं काय चालू आहे, कसं आहे, पिकाची व्यवस्था कशी आहे, पाण्याची व्यवस्था काय आहे. एक बाजूला असा योद्धा, त्या मनावर किती वाटत असेल हो, त्यांच्या घ एक पक्ष एका रात्रीत फोडून घराघरामध्ये भांडणं लावली. भाऊ बहिणीच्या समोर आता बारामती बघताय तुम्ही, कोण दोन उमेदवार कसे घरातले आणले. तहसील ऑफिस तुळजापूरचं आहे ते नळदुर्गला आणा, नोंदणी ऑफिस आहे ते नळदुर्गला आणा, कोर्ट आहे ते इकडे आणा छोटस, जेणेकरून माझ्या शेतकऱ्याला काही कामासाठी अननेसेसरी छोट्या मोठ्या कामासाठी तुळजापूरला जावं लागलं. एखादा नायब तहसीलदारचं ऑफिस आणलं तर माझ्या शेतकऱ्याची अर्धी भाव आहे. डीपीचं काम असेल, लाईटचं काम असेल, ह्या सगळ्या गोष्टी इथं आणून द्या म्हणून आम्ही पाठपुरावा करतोय.
भाजप विरोधी कशी लाट आलेली आहे, जिथे जाईल तिथे अफाट गर्दी आहे. शेतकरी मेथाकुटीला आले, सगळेजण सांगताय साहेब अडीच वर्ष बघितला ह्यांचा तमाशा, आता आम्हाला आमची आमच्या हातात आलाय कासरा, आता बरोबर बटन दाबणार आणि कुठं व्यसन वडायची आम्हाला माहिती आहे.
हे जी फसवेगिरी आहे, ही जी घराणेशाही आहे, हिचा अंत कधी ना कधी आला पाहिजे हे आपण सर्वांनी. आणि आता हे सगळं आता आपल्या तुमच्या हातात आलेलं आहे. अनायस्या आता एक मतदान आहे, सहा महिन्यात दुसरं मतदान आहे. या जनतेला जसं तुळजापुराच्या जनतेला जसं गृहीत धरलंय त्यांनी की काही करा मला मतदान टाकतात, आता हे गृहीत धरणं, आता हा इंगा दाखवण्याची वेळ तुमच्या हा पुढे समोर आलेली आहे. आणि यायच्या सात तारखेला आपल्याला जास्तीत जास्त कसं मतदान होईल, सगळ्या महिला कशा जास्तीत जास्त मतदारांची टक्के मतदान ओमराजेला दिल्याशिवाय राहणार नाही.
तुम्हाला सर्वांना परत एकदा विनंती आहे की बाबा ओमराजेंची मशाल पेटती ठेवा, दोन नंबरच्या बटन दाबून त्यांना भरघोस मताने विजयी करा, अशी मी परत एकदा कळकळीचे हात जोडून नम्र विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.